आपण दरवर्षी गणपती बाप्पाचं मोठ्या भक्तिभावाने पूजन करतो, पण कधी लक्ष दिलंय का बाप्पाला लाल फूल, विशेष जास्वंद किंवा लाल कण्हेरचंच का अर्पण करतात? आज आपण जाणून घेऊया यामागचं आध्यात्मिक, धार्मिक आणि ऊर्जात्मक कारण. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. लाल रंगाचं महत्त्व. हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं एक तत्त्व असतं. लाल रंग म्हणजे शक्ती, उत्साह, ऊर्जा आणि विजयाचं प्रतीक. गणपती बाप्पा हा ऊर्जेचा आणि मंगलतेचा देव आहे. त्याच्याशी लाल रंगाचं साम्य असल्याने लाल फूल त्याला अर्पण करणं म्हणजे त्याच्या ऊर्जेशी आपली ऊर्जा जोडून घेणं. हा रंग मूलाधार चक्राशी संबंधित आहे, जे स्थैर्य, आत्मविश्वास आणि संपत्ती याचं केंद्र आहे. गणपती बाप्पा व शक्तीचा संबंध. गणपती म्हणजे शिवशक्तीचं संयुक्त स्वरूप. लाल रंग शक्तीचं तर पांढरा रंग शांतीचं प्रतीक आहे. गणपतीचं वाहन मूषक उंदीर आहे, जो मनाचं प्रतीक आहे. मन स्थिर ठेवण्यासाठी आणि ऊर्जेचा योग्य वापर करण्यासाठी लाल रंगाच्या फुलांनी त्याचं पूजन केलं जातं. हे फूल त्याच्या तेजोमय शक्तीला प्रसन्न करतात. स्कंद पुराण आणि गणेश पुराणात लिहिलंय, रक्तपुष्पेन यो भक्तः पूजयेत विनायकम तस्य सर्वाणि कार्याणि सिद्ध्यन्ति नात्र संशयः. म्हणजेच जो भक्त लाल फुलांनी गणपती बाप्पाचं पूजन करतो त्याची सर्व कामं सिद्ध होतात, यात शंका नाही. म्हणूनच लाल फूल हे सिद्धी व बुद्धी मिळवण्यासाठी सर्वोत्तम मानलं गेलं आहे. गणपती बाप्पाला विशेष लाल जास्वंद, लाल कणेर, लाल कमळ ही फुलं प्रिय आहेत. ही फुलं शुद्धता, तेज आणि मंगल कार्याचं प्रतीक आहेत. जास्वंदाचं फूल पंचदल असतं, जे गणपतीच्या पाचमुख स्वरूपाचं प्रतिनिधित्व करतं. त्यामुळे हे फूल अर्पण केल्याने पाचही तत्वांचं संतुलन साधलं जातं. फूल अर्पण करण्याची योग्य पद्धत. सकाळी स्नान करून गणपती बाप्पासमोर लाल आसनावर बसून उजव्या हाताने लाल फूल अर्पण करताना म्हणावे, ओम गं गणपतये नमः. यावेळी मनात आपली इच्छा ठेवावी. एकाच फुलाने नव्हे तर त्रिदल म्हणजे तीन लाल फुलं अर्पण केल्यास विशेष फल मिळतं, असं शास्त्र सांगतं. आता तुम्हाला समजलं असेल, गणपती बाप्पाला लाल फूल अर्पण करणं म्हणजे फक्त परंपरा नव्हे, तर ते ऊर्जेचं विज्ञान आणि श्रद्धेचा संगम आहे. आपण सुद्धा पुढच्या वेळी बाप्पाचं पूजन करताना लाल फूल अर्पण करा आणि मनापासून प्रार्थना करा, गणपती बाप्पा मोरया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घंटा नक्की दाबा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत गणपतीला दुर्वा का अर्पण करतात. श्री स्वामी समर्थ.